ABZ Soil Care हे सर्व प्रकारच्या पिकांसाठी डिझाईन केलेले एक अत्यंत आवश्यक सेंद्रिय द्रावण आहे. एकसष्ट टक्के सेंद्रिय पद्धतीने विकसित केलेले हे उत्पादन पर्यावरणासाठी पूर्णपणे सुरक्षित असून कोणत्याही प्रकारच्या मातीवर याचे दुष्परिणाम होत नाहीत. ह्याचे प्रमुख फायदे जाणून घेऊया. सर्वात पहिला, हे मातीतील नैसर्गिक घटक ओळखून ते थेट पिकांना उपलब्ध करून देते. दुसरे म्हणजे पांढऱ्या मुळांची वाढ आणि विस्तार लक्षणीयरित्या वाढवते. तिसरे असे की पिकांची नैसर्गिक रोगप्रतिकार शक्ती आणि रोगांशी लढण्याची क्षमता वाढवते. चौथे, रोपांच्या सर्वांगीण विकासात आणि आरोग्यामध्ये मदत करते. पाचवे असे की मातीतील सेंद्रिय कार्बनची पातळी वाढवते आणि फायदेशीर सूक्ष्मजीवांच्या वाढीस प्रोत्साहन देते. सहावे, हे मातीतील ओलावा जास्त काळ टिकवून ठेवण्यास मदत करते आणि सातवे, जमिनीमध्ये आधीच टाकलेली खते पिकांना लवकर शोषून घेण्यास मदत करते. आता आपण आर्थिक परिणाम आणि परिणामकारकता याबद्दल जाणून घेऊया. पेरणीपासून ते अंतिम उत्पादनापर्यंत हे एकच द्रावण प्रभावीपणे कार्य करते. याच्या वापरामुळे एकूण उत्पादनात एकूण पर्यंत वाढ होते. रासायनिक खतांवरील खर्च कमी होतो, ज्यामुळे कमी खर्चात जास्त उत्पादन मिळते. पाणी टंचाईच्या काळात पिकांना सुकून जाण्यापासून वाचवते. मित्रांनो, हे सर्व शेतकऱ्यांची पसंत होत चालले आहे. मग वेळ का घालवायचा? आताच कॉल करून आपले प्रॉडक्ट बुक करा.